नमस्कार रसिक मायबाप, आम्ही आपल्यासाठी आठवणीतले भजन सम्राट, असेच एक भजन सम्राट ज्यांचा जीवन प्रवास कसा झाला हे आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्या भजन सम्राट बुवांचं नाव आहे बुवा एकनाथ नागवेकर उर्फ हातिसकर बुवा.
आठवणीतले भजन सम्राट बुवा श्री एकनाथ नागवेकर उर्फ हातीसकर. मूळ रत्नागिरी हातीस या गावचे असलेले बुवा एकनाथ नागवेकर उर्फ हातीसकर यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे पाच रोजी झाला. आजोबा वडिलांपासूनच घरामध्ये भजनाची परंपरा होती, त्यामुळे बुवांना सुद्धा लहानपणापासूनच भजनाची आवड निर्माण झाली. वयाच्या दहाव्या वर्षी कैलासवासी पंचमबुवा उर्फ पांडुरंग रामजी शिवलकर यांच्याबरोबर भजन गाण्यास बुवांनी सुरुवात केली. भजनामध्ये काय सुधारणा कराव्या या संबंधी ज्ञान संपादन केले. कैलासवासी लिंबाजी बुवा आणि विष्णुपंत शिवलकर यांच्या सानिध्यामुळे भजन कसे म्हणावे हे तंत्र बुवांनी आत्मसात केले. कैलासवासी सावळाराम बुवा यांचे भजन ऐकून शास्त्रयुक्त भजनाची आवड मनामध्ये निर्माण झाली. त्यामुळे बुवांनी गुरुवर्य मोहिते यांच्याकडे आठ ते दहा वर्षे शास्त्रयुक्त संगीताचा अभ्यास केला. बुवांचे शिक्षण जुनी अकरावी. सुप्रसिद्ध संगीतरत्न नटश्रेष्ठ कृष्णराव चोणकर हे बुवांचे शाळा सोबती होते. त्या दोघांनी मिळून अनेक नाटकांमध्ये तेव्हा कामं केली आहेत. बुवांच्या घरी मोठमोठ्या संगीतरत्न बुवांच्या मैफिली होत. हेच संस्कार बुवांमध्ये आपोआप रुजत गेले आणि संगीताची जास्तीत जास्त ओढ लागली. बुवांनी प्रभावशाली असे गायनात प्रावीण्य मिळवण्यास सुरुवात केली. संगीत भजनामध्ये चक्री भजनाचे वरचेवर कार्यक्रम बुवा करायला लागले. त्यामुळे शिक्षणाला पूर्ण विराम देऊन केतकर आर्ट्स इन्स्टिट्यूट व मालाडकर मास्तर यांच्या क्लासमध्ये तसेच जे जे आर्ट स्कूल मुंबईमध्ये एक वर्ष चित्रकारितेचे शिक्षण बुवांनी घेतले. परंतु संगीताची ओढ असल्यामुळे तिकडेही सारखी बुवांची गैरहजेरीच. त्यामुळे बुवांनी हेही शिक्षण सुद्धा सोडलं. अतिशास्त्रयुक्त पद्धतीने भजन कंटाळवाणं होईल म्हणून बुवांनी आधुनिक पद्धतीने नवनवीन चाली बसवण्यात सुरुवात केली. त्यामुळे त्यांच्या भजनामध्ये नाविन्य प्राप्त झाले आणि म्हणूनच बुवांच्या गायनाला जास्तीची मागणी होऊ लागली. भजनामध्ये नाविन्य म्हणून बुवांनी व्हायोलिन आणि फ्लूट यांचा वापर केला.
गंधर्व मंडळींच्या ऑर्गनची सुरेल व गोड साथ ऐकून बुवांच्याही मनात आलं की आपणही ऑर्गन घ्यावा. म्हणून बुवांनी एस टी रोज कंपनीतून मुद्दाम एक अमेरिकन ऑर्गन आणला. तसेच तबला तरंगाची साथ भजनात उठून दिसेल असे वाटताच बुवा तबला तरंगाचाही वापर करू लागले. बुवांच्या भजनात त्यांच्या गावातीलच लोक मंडळी म्हणून कार्यरत होते. बुवांचे शिष्य प्रभाकर नागवेकर, सहदेव नार्वेकर, विजय बुवा करंगुटकर, काळूराम बुवा कोळी हे होते. बुवांची संस्था आजही बुवांचे चिरंजीव बुवा श्री श्यामकांत एकनाथ नागवेकर हे सांप्रदायिक भजन चालवत आहेत. बुवांना चार मुली व चार मुलगे असा त्यांचा परिवार आहे. श्यामकांत, चंद्रकांत, जयवंत आणि श्रीकांत अशी त्यांच्या मुलांची नावे. बुवांना पखवाज साथ करणारे शामराव नागवेकर अलिबाग आणि तबला श्री चंदू शेटे. बुवांच्या घरी हातीसकर वाडीमध्ये भजनाच्या मैफिली सुरू असताना विलास पाटील बुवा हे सुद्धा गाण्यासाठी येत असत. बुवांच्या बरोबर भजनामध्ये बुवांचे भाऊ हातीसकर मास्तर हे नेहमी असायचे. बुवांचे गाजलेले अभंग जोंधळ्याच्या भाकरीची चव लयणारी, आजी दिवाळी दसरा, साधू संत आले घरा, यारे नाचू प्रेमानंदे, ऐका ऐका सखेबाई नवल मी सांगू काही, पाच रंगांचा शृंगार करुणी ही गवळण गाजलेली होती. बुवांच्या पाठीमागे अगदी वडिलांसारखा काशीनाथ शेठ यांचा भक्कम आधार होता. बुवांच्या अनेक नामांकित भजनी बुवांसोबत डबल बाऱ्या झाल्या. त्यातील बुवा म्हणजे शिवराम बुवा वरळीकर, गजानन पोळे, साटम बुवा, वामन खोपकर बुवा, तुळशीराम दीक्षित बुवा, हरमलकर बुवा, बाबूराव निपाणी, अनंत पानवाले. बुवांच्या फुलाजी बुवा यांच्याबरोबर अनेक बाऱ्या झाल्या. गोपाळ दांडेकर, स्नेहल भाटकर, दयाळ बुवा, काशीराम परब बुवा, परशुराम पांचाळ बुवा, परशुराम मोरये बुवा, विलास पाटील बुवा यांच्याबरोबर देखील संगीत डबल बाऱ्या झाल्या. एकोणीसशे तेहतीस साली नोव्हेंबरमध्ये his master voice या कंपनीने बुवांची पहिली अभंगांची ध्वनिमुद्रिका रेकॉर्ड केली. त्यानंतर बुवांच्या सहा ध्वनिमुद्रिका प्रसिद्ध झाल्या आहेत. मुंबई दूरदर्शनवर बुवांचे नेहमी कार्यक्रम असायचे. एकोणीसशे चौतीस साली आषाढी एकादशी निमित्त जो कार्यक्रम झाला तो आजही रेडिओमध्ये प्रसिद्ध आहे. एकोणीसशे अडतीस साली मुंबईमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अध्यक्षतेखाली भरलेल्या मराठी साहित्य संमेलनात असंख्य विद्वान रसिक होते. त्यांपैकी एका साहित्यकाराने आग्रह केल्यानंतर बुवांनी गायलेला अभंग तर अजरामरच झाला आणि त्यावेळी त्यांचे कौतुकही झाले. तो क्षण बुवांच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण होता.
महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये बुवांनी कार्यक्रम केले. राजस्थान, गुजरात, लखनौ येथे बुवांचे शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम झालेले आहेत. सन एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये अहमदाबाद येथे महाराष्ट्र समाजाने साजरा केलेल्या चंद्रिका महोत्सवात एक थोर राष्ट्रीय पुढारी कैलासवासी नामदार दादासाहेब मावळकर आणि एक लोकप्रिय उत्कृष्ट कलावंत कैलासवासी गोविंदराव टेंबे व इतर रसिकांसमोर झालेल्या कार्यक्रमात तर बुवांनी वाहवा मिळवली होती. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली शिवरात्रीला बडोदा रेडिओ सेंटरवर झालेला बुवांचा कार्यक्रम हा अजूनही एक गोड आठवण देणारा आहे. लोकप्रिय भजन मंडळांची आवडती भजने या ग्रंथांच्या प्रथम आवृत्तीचे प्रकाशन समारंभ दिनांक पंधरा जानेवारी एकोणीसशे एकावन्न या दिवशी बुवांच्या अध्यक्षतेखाली साजरा झाला. बुवांची चक्री भजनं केसरीनाथ बुवा, भाटकर बुवा, फुलाची बुवा, शामराव नागवेकर, भिकाजी हातीसकर, सहदेव नार्वेकर, शंकर भाटकर व लक्ष्मण शेट्टे आणि सीतारामजी व जनार्दन भाऊ कदम यांच्याबरोबर केली. ज्यावेळी देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचा हस्तिकलश राजभवन मुंबई येथे आणण्यात आला होता. त्या कार्यक्रमांमध्ये गाण्यासाठी महाराष्ट्र सरकारने बुवांना निमंत्रित केले होते. त्याच कार्यक्रमात मुंबई महानगरपालिकेतर्फे बुवांचा सत्कार सुद्धा करण्यात आला होता. लालबाग येथील शाळेतील आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या दिंडीसाठी बुवांना गाण्यासाठी आमंत्रित करायला स्वतः आचार्य अत्रे बुवांच्या घरी जाऊन त्यांना घेऊन आले होते. तरलेले अभंग या नाटकामध्ये बुवांनी श्री संत तुकाराम महाराजांची भूमिका अप्रतिम गाजवली होती. त्या नाटकाचे तीन प्रयोग झाले होते. शिरोडकर हॉल, दामोदर हॉल, अमरिंदर मंडळ दादर गोखले रोड. आणि या नाटकातून मिळालेले पैसे हे भूकंपग्रस्तांना मदत म्हणून देण्यात आले होते. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री श्री त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण व मराठी ज्येष्ठ अभिनेते श्री शाहू मोडक यांच्या हस्ते बुवांचा सत्कार करण्यात आला होता. भजनातील एक काळ बुवांनी असा गाजवला होता की त्यांचा ध्वनी आणि नाद अजूनही आजही मुंबई नगरीमध्ये गाजत आहे. वयाच्या सत्तरीत बुवांची नजर कमी झाली असता ते स्वतः अंधशाळा सेंचुरी बाजार येथील मुलांना गायन शिकवायला जात होते. मदन नागवेकरांसारखी अनेक मंडळी बुवांच्या भजनात कार्यरत होती. दिनांक सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी या नटश्रेष्ठ भजन सम्राटाने या मृत्यू लोकांतून वैकुंठाकडे भ्रमण केले. अशा या भजन सम्राटाला आमच्याकडूनही मानाचा मुजरा.
हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. आपले प्रतिक्रिया या चॅनलला कळवायला विसरू नका. धन्यवाद.